मित्रांनो, कोणतीही गोष्ट करायची म्हणलं तर विचार करण्यापेक्षा सुरुवात केलेली कधी पण फायद्याची असते. जास्त विचार करायचा नाही, सुरुवात करायची आणि याला त्याला विचारल्यापेक्षा स्वतः आपण स्वतः निर्णय घ्यायचा. आपल्या फॅमिली आणि आपण एका जागेवर बसून कुठलाही कोणताही व्यवसाय करायचा असला तर सुरुवात आपण लोकांचं ऐकून नाही करायला पाहिजे. लोकांना विचारायचं नाही आणि लोकांचं म्हणजे लोक काय म्हणतील याचा पण विचार करायचा नाही. आणि लोकांना कधीच विचारायचं नाही की मला हा व्यवसाय करायचा आहे की मी करू का नको. कारण की तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे रिअल, आज जर तुम्ही कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं तर तुम्हाला लोक म्हणणार आहे तुझ्याकडून जमणार आहे का, तू करू शकणार नाही, अशा बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला अगोदर उदाहरण देऊन टाकतील आणि तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळं कोणताही व्यवसाय करा, सुरुवात फक्त आपल्या मनानं करा, आपल्या मनाला विचारा, आपल्या कुटुंबाला विचारा आणि सुरुवात करा. विचार करण्यापेक्षा सुरुवात केलेली कधी पण फायद्याची असते. कारण की विचार करण्यात वेळ घातल्यापेक्षा सुरुवात करून त्याच्यामध्ये वेळ घातलेला हा कधी पण फायद्याचा असतो. विचार करणं आपलं कसं झालं आहे, आपले म्हणजे आपल्याला कोणी काही म्हणलं की आपण निगेटिव्ह होऊन जातो. अशा गोष्टी न करता आपण स्वतःचा निर्णय घेऊन जर सुरुवात केली तर 100% त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण की निगेटिव्ह थोडं हे जे समाजाचं आहे, हे समाज तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतो. फक्त आपल्याला विचार करायचा की आपल्याला करायचं काय. जेव्हा आपण तेवढा विचार केला तर 100% आपण त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. तर मला बरेच मित्रमंडळी, नातेवाईक असे म्हणत होते की तुझ्याच्यानं शेळीपालन होणार नाही, तू असं करू शकत नाही, असं तसं बरंच काही गोष्टी. शेळीपालनामध्ये खूप म्हणजे अवघड आहे शेळीपालन. शेळीपालन करणं काय सोपं आहे का, शेळी सांभाळणं काय सोपं आहे का, असे बरेच काही प्रश्न आपल्याला विचारतात. त्याच्यामुळं कोणालाही कुठलाही व्यवसाय करायचा म्हणलं तर विचार कधीच विचारायचा नाही. आज जर त्यांचा विचार केला असता तर मला रोजानं जावं लागलं असतं, बाहेर काम करावं लागलं असतं. आणि गुलामगिरी इतकी बेकार आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. गुलामगिरी जर जो व्यक्ती महिन्यानं रोजानं काम करेल ते शेवटपर्यंत मरेपर्यंत तेच गुलामगिरी करावं लागते. आणि तुम्ही जर छोटा व्यवसाय केला ना, कोणताही कुठलंही उदाहरण घ्या तुम्ही, कोणाचं उदाहरण घ्या, अंबानी असो, धीरूभाई अंबानी असो किंवा टाटा बिर्ला असो, कोणी असो, या व्यक्तींना सुरुवात ही शून्यापासून केलेली आहे. सुरुवात ही लाख करोडोपासून नाही केली, शून्यापासून सुरुवात केली आहे. आणि शून्यापासून सुरुवात करून ते आज इथपर्यंत म्हणजे हाय लेवलला आहे, सर्वात उंच आहे.
माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच, तुम्ही एका शेळीपासून जरी शेळीपालन सुरू केलं तर एका शेळीपासून तुम्ही 100, 1000 तुमच्या मनाला वाटून तुम्हाला जेवढं सांभाळता येईल एवढ्या शेळ्या तुमच्याकडून होऊ शकतात. फक्त याला संयम, वेळ द्यावा लागेल आणि वेळेशिवाय कुठलंच कोणत्याच याला महत्त्व नाही. वेळ तर आपल्याला कुठं पण द्यावाच लागणार आहे. माझं म्हणण्याचं तात्पर्य काय आहे की आपण आज विचार करतो व नातेवाईक मला काय म्हणतील असं तसं बराच काही विचार करतो आणि तिथंच निगेटिव्ह होऊन जातो. नातेवाईक काय म्हणतील, बाबा काय शेळ्या घेतल्या, 2-3 शेळ्या घेतल्या आणि लागला शेळ्या सांभाळायला असं. कारण शेळ्याचं एक सांगतो मी तुम्हाला, शेळ्या म्हणजे सगळ्यात हलका व्यवसाय वाटतो लोकांना. शेळ्या सांभाळणारा म्हणजे लगेच खालचा माणूस वाटतो. पण विचार करा, आज या शेळी पालनामधून लाखो करोडो रुपये लोक कमवत आहेत. भलेही वेळ लागेल तुम्हाला 5, 10, 6, 7, 8, 10 वर्ष लागतील, पण याच्यामध्ये 100% इन्कम आहे. आज शेळी पालनाचा विषय बघा तुम्ही, जगभरामध्ये बोकडाचे ट्रेंड सध्या इतकी चालू आहे, बोकडाच्या मटणाची. कोणत्या रोडला जातो तिथं हॉटेल आहेच. भाग्यश्री हॉटेल बघा, 777 हॉटेल बघा, अशा बऱ्याच काही हॉटेलचे उदाहरण बघा तुम्ही, ते फक्त बोकडाच्या मटणावर चालू आहे. जर आज त्या व्यक्तीचा विचार जर करायला गेला तर त्या माणसाना, तो गरीब माणूस आहे, कोण हॉटेल भाग्यश्रीवाला, एकदम गरीब माणूस आहे. गरिबीतून त्या माणसानं हॉटेल सुरू केला, हॉटेल सुरुवात केली. आज असा ट्रेंडमध्ये तो व्यक्ती 1 एकरमध्ये त्याचं हॉटेल आहे आणि दिवसाचं जर त्याचं दिवसाचं काउंटर जर बघितलं, त्याची इन्कम जर बघितली दिवसाची, तर विचार करा तुम्ही, त्याने एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे 300 ताटं सांगितले त्याने, तर आता जास्त वाढले असतील. एका प्लॉटचं 250 रुपये घेतो तो, म्हणजे एका थाळीची 250. लावा मित्रांनो, हे टोटल लावता येणार नाही. 70 ते 80 हजार रुपये रोज पडतो त्या व्यक्तीला, 70 ते 80 हजार रुपये रोज. मग महिना काय पडत असेल त्याला? चॅलेंज नाही, कोणत्याच व्यवसायाला चॅलेंज नाही, फक्त वेळ लागतो आणि वेळ तुम्हाला द्यावा लागेल. तो काय एका रात्रीत फेमस झाला का हॉटेल भाग्यश्रीवाला? कुठलेही धरा तुम्ही, कुठलंही उदाहरण, एका रात्रीमध्ये तो व्यक्ती सक्सेस होऊ शकत नाही किंवा एका महिन्यामध्ये होऊ शकत नाही. त्याला कष्ट भरपूर करावं लागणार. 4-5 वर्ष त्याच्यामध्ये चांगलंच मेहनत करावं लागणार त्याच्यानंतर तो माणूस त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. आपलं कसं झालेलं आहे माहिती आहे का, आपल्याला लगेच आज व्यवसाय सुरू केला की उद्या लाखोंना त्याच्यामध्ये कमाई पाहिजे, नाही जमत, तसं होऊ शकत नाही. कुठलाही व्यवसाय म्हणला तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ द्यावाच लागणार. एका रात्रीमध्ये आणि एका महिन्यामध्ये आपण कुठल्याही व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. फक्त सुरुवात महत्त्वाची आहे, सुरुवात आणि संयम ह्या दोन गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला 100% त्याच्यामध्ये यश भेटल्याशिवाय राहत नाही. भले आता मला 5 वर्ष 4 वर्ष झाले मी शेळी पालन करतो आहे, पण माझं मला माहिती आहे मला याच्यामधून इन्कम किती भेटतं आहे, माझं कुटुंब कसं मी याच्यामध्ये कुटुंबाचा कसा उदरनिर्वाह करतो आहे. कारण की आपल्याकडे शेती कमी आहे, 1 एकर शेती आहे आणि ह्याच शेळी पालनामुळं आज आपल्याला कोणाच्या रोजाना जायचं काम नाही, कोणाकडं हात पसरायचं काम नाही. कारण की खूप अवघड आहे, समाज खूप अवघड आहे. ज्यावेळेस माणूस अडचणीत येतो त्यावेळेस एकही माणूस आपल्याला ओळखत नाही. ओळखतो तो ह्या कलियुगामध्ये फक्त ओळखतो तो पैसा, माणूस कोणालाच ओळखत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच माणूस ओळखतो. त्याच्यामुळं विचार करण्यापेक्षा सुरुवात करा, कुठलाही व्यवसायाची सुरुवात करा. मी नाही म्हणत तुम्हाला शेळी पालन करा, कुठलाही व्यवसाय सुरू करा आणि चांगल्यापैकी त्याच्यामध्ये 2-3 वर्ष जर मेहनत केली तर 100% तुम्हाला त्याच्यामधून यश मिळणारच, 100% मिळणार. आज महिन्यानं जर राहिले तुम्ही 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष जरी महिन्यानं कोणाची गुलामगिरी केली तरी पण त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. कारण की एवढं कुटुंब जर मला तर 15-20 हजार रुपयामध्ये, 15,000 रुपये महिना असू द्या तुम्हाला, 20,000 रुपये असू द्या, तरी पण त्याच्यामागे खर्च भरपूर असतो. व्यवसाय असा एक आहे ज्याच्यामध्ये आपण वर्ष 2, 3, 4 वर्षानंतर आपण त्याच्यामध्ये लाखो मी कमाई घेऊ शकतो, लाखांनी कमवू शकतो. कारण की व्यवसाय कधीच माणसाला माघारी येऊ देत नाही. फक्त टेक्निकल नियोजन, चांगल्या पद्धतीनं नियोजन जर तुम्ही केलं तर व्यवसाय तुम्हाला कधीच माघार घेऊ शकत नाही, येऊ देत नाही आणि व्यवसाय तुम्हाला सक्सेसच करून दाखवतो. त्याच्यामुळं व्यवसायाला हलक्यात समजायचं नाही. व्यवसाय सुरू करा, काहीतरी करा, शेळीपालन करा, दुग्ध व्यवसाय करा. असं नाही म्हणत मी की शेळीपालन, पण शेळीपालनासारखा प्रॉफिट दुसऱ्या व्यवसायामध्ये नाही बरं का मित्रांनो. खर्च कमी आणि 100% भावाची हमी याच्यामध्ये.
<coughs> चला तर तुम्ही पण व्यवसायाला सुरुवात करा. एक जर शेळी घेतली तर 5 वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या गोठ्यावरती शेळ्या बसणार नाहीत की शेळ्या तुम्ही करू शकता एका शेळीपासून. फक्त संयम ठेवावा लागेल, 4-5 वर्षे तुम्हाला दम धरावा लागेल. सुरुवातीला थोड्या अडचणी येतात, अडचणी येऊ द्या, अडचणी प्रत्येकाला येत असतात, सगळ्यांना येत असतात आणि याच्यामधूनच मार्ग निघत असतो. त्याच्यामुळं सुरुवात करा मित्रांनो. काही नाही, पैसा आहे तर सगळी दुनिया आहे, नाहीतर पैसा नसेल तर काहीच नाही. तुम्हाला एकही रुपयाला कोणी ओळखणार नाही. आणि 100% सक्सेस व्हायचं असेल तर व्यवसायच करा. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.